जालना जिल्ह्यातील भोकरदन या ठिकाणी महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडलेली आहे. वसतिगृहामध्ये आदिवासींचे लेकरं सुरक्षित नाहीत, दलितांचे लेकरं सुरक्षित नाहीत. भोकरदनच्या गणपती महाविद्यालयात आदिवासी वसतिगृह आहे आणि या वसतिगृहामध्ये दुसरीत शिकणाऱ्या आठ वर्षाच्या बालवीर पवार या आदिवासी तरुणाचं गळा आवळून निर्घृण हत्याकांड झालंय. त्याच्यासोबतच राहणाऱ्या तरुणांनी हे हत्याकांड केलं असं सांगितलं जातंय. पण दुसरीत शिकणाऱ्या पवारचं कुणाशी वैर होतं? दुसरीत शिकणाऱ्या पवारने असा काय गुन्हा केला होता? आठ वर्षाच्या या तरुणाची काय चूक होती की त्याच्याच वयाच्या लहान लहान मुलांनी त्याला मारलं? हे शक्य आहे? या प्रकरणामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे. ही संस्था राजकीय नेत्याची आहे. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होतोय का? आदिवासी कुटुंबाला न्याय देण्यापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न होतोय का? याची सुद्धा एस पींनी सखोल चौकशी केली पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी. दलित आणि आदिवासी वसतिगृहामध्ये सुरक्षा गार्ड कुठे आहे? त्याचा गळा आवळला जात होता, मारून टाकलं जात होतं. सुरक्षा गार्ड होते की नव्हते? त्यामुळे त्यामुळे या संस्था चालकाची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. ही संस्था ताब्यात घेतली पाहिजे आणि हे प्रकरण सी I D आणि एस I T मार्फत सखोल चौकशी करून याचा छडा लावला पाहिजे. पीडित कुटुंबाला पंचवीस लाखाची मदत, पोलीस संरक्षण, एका सदस्याला शासकीय नोकरी आणि यात सखोल चौकशी करून या घटनेचा पर्दाफाश एस पींनी केला पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी राज्यातील वसतिगृहांची सुरक्षेची जबाबदारी घेऊन सामाजिक न्याय मंत्र्यांनी सुद्धा यात लक्ष घातलं पाहिजे अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहेत आणि या प्रकरणात छडा लागण्यासाठी आंदोलनात्मक भूमिका सुद्धा घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, हा इशारा सुद्धा देतोय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.